नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजप सोडून तुतारी हाती घ्या अशा घोषणा इंदापुरातल्या कार्यक्रमात भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी दिल्या आहेत. महायुतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशामुळे भाजपच्या हर्षवर्धन पाटलांची जागा धोक्यात आली आहे. दरम्यान अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अशातच भाजप भूमिका स्पष्ट करत नसल्यामुळे हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांनी राजीनामा सत्र सुरू केलं आहे. तर दुसरीकडे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे हर्षवर्धन पाटील नाराज झाले असल्याची चर्चा सुरू आहे. जो भाजप सोडून जात असेल त्यानं जावं, आम्ही कुणालाही थांबवणार नाही, असं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. दरम्यान बावनकुळेंच्या विधानानं हर्षवर्धन पाटलांच्या नाराजीत भर पडली आहे. त्यामुळे असा अपमान सहन करणार नसल्याचं म्हणत पुढचा निर्णय त्यांनी भाजपच्या कोर्टात टाकला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत भाजपच्या हर्षवर्धन पाटलांनी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा प्रचारास सुनेत्रा पवारांच्या प्रचारास होकार दिला होता. त्या मोबदल्यात विधानसभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जो निर्णय घेतील तो मान्य असल्याचं बैठकीत ठरलं होतं. सध्या फडणवीसांचं यावर मौन असल्यानं हर्षवर्धन पाटील हाती तुतारी घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास अजित पवार महायुतीत असल्यामुळे कागलमध्ये भाजपच्या समरजित घाटगेंनी शरद पवारांच्या पक्षात प्रवेश केला आहे. त्याची पुनरावृत्ती आता इंदापुरात होणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र भाजपच्या सुपारीवर अजित पवारांच्या नेतृत्वात मनसेसह इतर पक्षांची तिसरी आघाडी तयार होणार असल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केला आहे. त्यावर शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांनी रोहित पवार महान नेते आहेत, त्यांना प्रचंड शेकडो वर्षाचा दांडगा अनुभव आहे, त्यावर माझ्यासारखा लहान कार्यकर्ता काय बोलू शकेल, असा टोला दादा भुसे यांनी लगावला आहे.